आमचे परमस्नेही मित्र विनय सोनवणे यांच्या सांगावा न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त माझ्या स्टार 24 न्यूज चॅनलच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विनय सर हे मराठवाड्यामधले, मराठवाड्याची माती म्हणजे अन्यायाविरुद्ध बंड पुकारणारी, कारण जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथं मराठवाड्यातील माणसं भक्कमपणे उभा राहतात. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या सतीश काळेंना सर्वजण ओळखतातच. जिथं अन्याय दिसेल तिथं एक ठामपणे भूमिका घेत असतात ते. आणि सांगावा न्यूज आज प्रथम वर्धापन एक साजरा करत असताना एक मनस्वी आनंद होतो की एक सर्वसाधारण कुटुंबामधला आज व्यक्ती होऊन पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव उज्ज्वल करण्यासाठी काय मेहनत करावं लागते प्रत्येक त्या माणसाला माहीत असते. आज सांगावा न्यूज चॅनलच्या माध्यमातून अनेक महिलांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली. काय काय वेळेस त्यांना त्यांच्या जीवावर सुद्धा बेतण्याची वेळ आली, पण त्यावेळेस न डगमगता, न पर्वा न करता आपण त्या महिलांना न्याय द्यायची भूमिका त्यांनी सातत्याने ठेवली आहे. काही वेळेस पोलीस स्टेशनचे महिलांनी असतील किंवा शाळेतील बातम्या असतील, अशा विविध प्रखरपणे लिखाण करून त्यांनी अन्यायाचा विरुद्ध आवाज उठवला आहे. अशा माझ्या मित्राला खरंच आज अभिमान वाटतो की आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये येऊन आज आपलं सांगावा न्यूज चॅनलचा प्रथम वर्धापन आपण साजरा करत आहात. त्याबद्दल माझ्या परिवारच्या वतीनं व स्टार 24 न्यूज चॅनलच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.